गुमनाम है कोई. चलो चलो, कोई खा नहीं जाएगा हमको. मस्त मॉर्निंग वॉक. तर मित्रांनो, तुम्ही पण एक्सरसाइज चालू करा. माहिती आहे मी तुम्हाला <laughs> ज्ञान देतोय, पण काही नाही, घेऊन घ्या ज्ञान माझं. देर आहे दुरुस्त आहे. दोन हजार सव्वीसमध्ये सगळ्या गोष्टी नवीन करायच्या आता. तर हॅलो, नमस्कार आणि जय श्रीराम मित्रांनो. तर आजच्या व्लॉगच्या सुरुवात करण्याच्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना thank you, धन्यवाद म्हणू इच्छितो, कारण तुम्ही सर्वांनी जे सपोर्ट दाखवला, एक म्हणजे पंधरा दिवसाच्या आत चॅनलवर शंभर सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. बट कुठे कुठे थोडंसं वाईट पण वाटतं की जर बघितलं स्टेटस लावलं तर ऑलमोस्ट दीडशे, पावणे दोनशे, अडीचशेपर्यंत व्ह्यूज जातात स्टेटसवर. बट जेव्हा बघतो की सबस्क्रायबर किती झाले तर फक्त शंभरच झालेले दिसतात. बट ठीक आहे, जे लोक सपोर्ट करतायत. आधीचाच व्हिडिओमध्ये बोललो होतो की मी नाही ठरवू शकत की मी तुमचा आवडताय नाही आवडताय, ते तुम्ही लोक ठरवणार की तुम्ही आता सबस्क्राईब करता नाही करता. पण ठीक आहे, असं त्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही सबस्क्राईब नाही केलं म्हणजे तुम्ही तुमचा मी आवडता नाही आहे, अशातला त्यात काही भाग नाही. असो, आजचा व्लॉगची सुरुवात अशी आहे की शंभर के सबस्क्राईब शंभर सबस्क्रायबर तर कंप्लीट झाले, शंभर के पण होतीलच, त्यात काही वाद नाही. तुम्ही सपोर्ट करताय म्हटल्यावर होईलच, नक्की होईल. तर शंभर के शंभर सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्यामुळे तुमचे खूप खूप आभार मानतो आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. तर आज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस. तर ह्या दिवशी म्हणजे हा जो शेवटचा दिवस आहे आज दोन हजार पंचवीसचा, तर आज सर्व दुःख, ग्रजेस, मनात जे पण काही असेल ते सर्व आज सोडायचं आहे. आणि उद्यापासून म्हणजे एक जानेवारीपासून दोन हजार सव्वीससाठी मी काहीतरी खूप म्हणजे ऑलमोस्ट आतापर्यंत चार गोल सेट्स केले आहेत, तर ते चार गोल मला कंप्लीट करायचे आहेत दोन हजार सव्वीसमध्ये. तर ते गोलची मी एक इमेज बनवली आहे, ती इमेज मला आता प्रिंट करायला जायचं आहे. बघू आपण ते गोल काय आणि ते गोल प्रिंट करून आणल्यावर इथेच समोर वॉलवर लावू आपण, म्हणजे रोज उठल्या उठल्या दिसेल मला की माझे Goals काय आहेत आणि काय कंप्लीट करायचं आहे. तर मित्रांनो, आपले जे गोल मी ठरवले होते, तुम्हाला सांगितलं की प्रिंट काढायला जाणार आहे, त्याच्यात दोन प्रिंट काढून झाले आहेत. आता त्या प्रिंटमध्ये काय आहे मी तुम्हाला एक वेळा चिपकून घेतो, मग तुम्हाला सांगतो, ठीक आहे.
एकदम डोळ्यासमोरच उठलं की डायरेक्ट डोळ्यासमोरच दिसलं पाहिजे आपले गोल काय आहे, म्हणून इथे चिप चिपकवतोय मित्रांनो मी. मग तुम्ही ह्या वर्षी काय गोल ठरवले तुमचे दोन हजार सव्वीससाठी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे तर माझे गोल आहेत आणि मी न्यू इयर रिझोल्युशन पण ठरवलं आहे, म्हणजे नवीन वर्षाचा संकल्प. तर तो संकल्प असा आहे की मला एक घाण सवय आहे, ती म्हणजे उशिरा उठायची. तर मी आता उद्यापासून लवकर पण उठणार आहे आणि एक्सरसाइजला पण जाणार आहे. हे माझे नवीन वर्षाचे संकल्प आहे. बघू मी किती दिवस पाळतो. लवकर तर उठावंच लागेल मित्रांनो आता, कारण की थोडी एक्सरसाइजची पण गरज आहे. माझं डेबरं पण खूप वाढलं आहे, एकदम डेबरं पण कमी करायची गरज आहे. मस्त लावून झालं आहे. या मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी काय गोल ठरवले माझे. तर मला दोन हजार सव्वीसमध्ये माझा न्यू बिझनेस ओपन करायचा आहे, तो म्हणजे नेलचा सलोन, नेलचा सलोन, नेल स्टुडिओ. आणि मला एक नवीन घर पण घ्यायचं आहे दोन हजार सव्वीसमध्ये. त्याच्यानंतर माझ्या यूट्यूब चॅनल जे ब्लॉगचं चॅनल आहे त्याच्यावर मित्रांनो फाईव्ह थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला पाहिजे एक वर्षामध्ये. सो प्लीज लाईक, शेअर आणि support, please subscribe my channel. आणि या दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला कमवायचे पैसाच पैसा, सिक्स फिगर इन्कम मंथली, महिन्याला लाखो रुपये आलेच पाहिजे. ठीक आहे, हे माझे Goals आहेत दोन हजार सव्वीसचे. आणि संकल्प असा आहे की मी उद्यापासून लवकर उठत जाईन. ठीक आहे, आता उद्या सकाळी दाखवतो तुम्हाला लवकर उठून. आणि हे जे दुसरं आहे ना मित्रांनो, तुम्ही म्हटलं असेल दो दोन का प्रिंट केले, हे मी माझ्या एका स्पेशल ठिकाणी लावणार आहे. हे पण तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेल मी की हे कुठे लावणार आहे, तर हे पण सांगेल मी तुम्हाला कुठे लावेल. ओके मित्रांनो, भेटू उद्या सकाळी, म्हणजे उद्या सकाळी म्हणजे डायरेक्ट पुढच्या वर्षी. चला बाय बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस आणि ठरवल्याप्रमाणे सकाळी सकाळी एकदम लवकर उठलो आहे. तर आता वाजलेत पाच, पाच वाजले. सकाळी सकाळी लवकर उठलो. उठल्या उठल्याबरोबर बघितले आपले दोन हजार सव्वीसचे Goals आणि चालू केला आजचा दिवस. तर पाणी गरम करायला ठेवलं आहे मी, थोडं गरम पाणी प्यायचं आपल्याला, गरम पाणी पिऊन जाऊ मॉर्निंग वॉकला. थोडंसं फॅट बर्न करायचं आहे ना.
कमबॅक करना है, कमबॅक दो हजार छब्बीस में कमबॅक. गरम पाणी, चला गरम पाणी पण पिऊन झालं, शूज घालून घेऊ. चलो मॉर्निंग वॉक पे, मॉर्निंग वॉक पे चलेंगे, मॉर्निंग वॉक. चला एकदम पहिल्या दिवसाची सुरुवात एकदम छान झाली आहे मस्त मॉर्निंग वॉकनी. रस्त्यावर एक कुत्र्याचा बच्चा पण दिसत नाही आहे, एक पण नाही डायरेक्ट. आणि मी एकटा फिरतोय. गुमनाम है कोई, चलो चलो कोई खा नहीं जाएगा हमको. मस्त मॉर्निंग वॉक. तर मित्रांनो तुम्ही पण एक्सरसाइज चालू करा. माहिती आहे मी तुम्हाला <laughs> ज्ञान देतोय, पण काही नाही, घेऊन घ्या ज्ञान माझं. देर आहे दुरुस्त आहे. दोन हजार सव्वीसमध्ये सगळ्या गोष्टी नवीन करायच्या आता. रस्त्यावर लिटरली कोणीच नाही आहे, कोणीच नाही म्हणजे कोणीच नाही लिटरली. एक दोन गाड्या जात आहे तर जात आहे, बट छान वाटतं एकदम मस्त. खाली खाली रस्ता, छान अशी बिल्डिंग, किती छान नजारा आहे बघा. ओ my God, एक नंबर. कोणीच नाही मित्रांनो रस्त्यावर. हे जे तुम्हाला रस्ते खाली दिसत आहे ना मित्रांनो, हे रोज नसता. रोज लोक मॉर्निंग वॉक निघालेले असता, पण हे सर्व आफ्टर इफेक्ट आहे थर्टी फर्स्टचे. बिलकुल पार्ट्या बिर्ट्या करून क्लब पबला जाऊन लोक बिलकुल उलटे तळांग पडले असतील घरात झोपून आता. त्याच्यामुळे नाही तर ह्या पूर्ण रोडावर तुम्हाला लोक चालताना दिसता मॉर्निंग वॉकसाठी. दाखवेल मी तुम्हाला, तर तो रोज जायचं म्हणा, तर दाखवेल तुम्हाला ते पण. तर आज हे सर्व आफ्टर इफेक्ट आहेत थर्टी फर्स्ट पार्टीचे. म्हणून ही नवीन I T company ready झाली आहे, पण नवीन बिल्डिंग रेडी आहे म्हणून, पण अजून चालू नाही झाली कंपनी.
ऑलमोस्ट पंचेचाळीस मिनटं झाले वॉक करतोय मित्रांनो. आता जाऊया घरी, मस्त फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि मग जाऊ मंदिरात. आजच्या दिवसाची दोन हजार सव्वीसच्या पहिल्या दिवसाची सुरुवात करू मंदिरात जाऊन. देवांना जरा प्रार्थना करू, भगवंता माझा माझ्या सबस्क्रायबर लोकांचा हे दोन हजार सव्वीस वर्ष चांगलं जाऊ दे, चांगलं सुख समृद्धीचं जाऊ दे म्हणून. तर चला फ्रेश होऊन मी जाऊ मंदिरात. तर रेडी झालोय मित्रांनो, एकदम छान असा हेअर वॉश पण झालाय, फ्रेश झालो एकदम. न्यू इयर न्यू क्लोथ्स, मंदिरात जाण्यासाठी रेडी. चला निघूया आता मंदिरात जाण्यासाठी, देवबाप्पाचं दर्शन घेऊ. चला.
तर सर्वात आधी आलोय मित्रांनो आपण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मस्त निवांत बसलो, दर्शन घेतलं, छान एकदम शांतता, खूप छान असं मस्त वाटत होतं मित्रांनो मंदिरामध्ये. त्यानंतर तिथून निघालो आणि आलो महादेव मंदिरात, म्हणजे गणपती बाप्पांचे पप्पा यांच्या मंदिरात आलो, दर्शन घेतलं, थोडा वेळ बाहेर बसलो आणि मग आलो बजरंगबलीच्या मंदिरात. हे बजरंगबलीचं मंदिर पण खूप भलं मोठं मंदिर आहे मित्रांनो. इथे सर्व देवी देवतांची मूर्ती आहे. त्याच्यानंतर सरळ निघालो रेणुका मातेच्या मंदिरात जाण्यासाठी. रेणुका मातेच्या मंदिरात आलो, छान असं दर्शन घेतलं.
असं दर्शन घेऊन बाहेर आलो मित्रांनो, मला दिसली पिंक कलरची थार. लिटरली थारला बघून मला आठवलं पुकी डॉन.
मित्रांनो आलाय आकाश, आता आकाशला घेऊन जाऊ नाश्ता करायला. आणली का रे स्कूटी रे? क्या मागवली?
आता झालंय विठोबा विठोबा, आता करू थोडासा पोटोबा. दालचा राईस खायला आलोय मस्तपैकी. हा जाऊ दे रे.
Three hours later.
मित्रांनो दोन हजार सव्वीसची सकाळ म्हणजे आजचा दिवस एकदम छान गेला, मस्त छान सकाळी देवदर्शन झालं. पण दुपार एवढी बोरिंग गेली मित्रांनो, कारण की आता तर कामावर पण नाही आहे, कामावर पण जात नाही सध्या, कारण की थोडं बाकी दुसरे कामं चालू आहेत, त्याच्यामुळे कामावर पण जात नाही. म्हणजे मित्राच्या सलूनवर तर दिवसभर असंच घरी बसून होतो, पडून होतो, टेडी बिअरसोबत बसलो होतो मजा मारत. बघा चड्डी घातली त्याला, दोन चार दिवसा अगोदरच आणलं आहे नवीन, बघा चड्डी पण घातली ना.
कसं वाटतंय? छान आहे का? क्यूट आहे ना? तर आता खूप बोर होत होतं, म्हटलं चला चहा वगैरे पिऊन येऊ, संध्याकाळचा टाईम झाला आहे. तर मैत्रिणीला कॉल केला, चल म्हटलं माझ्यासोबत, तिला घेऊन जाऊ आता. चला तिला पिकअप करू आणि चहा प्यायला जाऊ. शी किती काय
आपण किती काळे दिसतोय.
काळेच आहे ना आपण. बंद झालं का? हे दिसत नाही. चल.
चलो अभी खाएंगे हम पाणीपुरी.
मीडियम कोण खाता पाणीपुरी? काय तू पण. तीखा बनाओ भैया तीखा, सुबह गाणी चलनी चाहिए.
क्या बोला तूने?
तर मित्रांनो, ही आहे समृद्धी गावडे, म्हणजेच सॅम. सॅम आम्ही दोघं अकॅडमीमध्ये सोबत होतो जेव्हा मी माझ्या हेअर ड्रेसिंगचा क्लास वगैरे करत होतो. सोबत नव्हतो म्हणजे तू मागे होती का पुढे होती का?
मागे, पुढे, मागे, मागे, मागे.
मागे. हा, ही ही माझी सिनियर होती.
ठीक है, समझ गया, समझ गया।
पण
तर मित्रांनो, सॅमला तिच्या घरी सोडून मी आलोय आकाशसोबत आता डिनर करायला. मस्त मागवली आता एक व्हेज थाळी. एकाच थाळीमध्ये दोघं जण खाऊ, पैसे वाचवू. <laughs> बघू आता.
तरी ठेवलं तुला चांगलं दिसतंय का ते?
रे भाई मॅनेजर अंश अप्पा
भैया दो रोटी.
मॅनेजर
बरं.
तू पाहणार आहे का? आवाज बंद ठेवू का?
तर मित्रांनो, मस्तपैकी जेवण पण झालंय. आजचा व्लॉग इथेच संपवू. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, फॉलो करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.